DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
अभिमान वाटावा अशी जोरदार कामगिरी वाशीम जिल्हा सामान्य रुग्णालयातील शेख वसीम ड्रेसर यांनी केली आहे. वेळेचं महत्त्व फक्त त्यांना विचारा जे रुग्णालयात जीवनाशी व मृत्यूशी झुंज देतात. तशीच उत्कृष्ट कामगिरी शेख वसीम ड्रेसर करतात. प्रत्येक कर्मचारी वेळेच्या बंधनात कामं करतात, पण वसीम वेळेला महत्त्व न देता जास्त आजारी माणसाला महत्त्व देतात. घड्याळ सध्या 1:48 मिनिटं झालेत, पण ते पेशंट अर्ध्यावर सोडून जात नाहीत. त्यांची रुग्णालयात येण्याची वेळ आहे सकाळी 8 ते दुपारच्या 12 वाजेपर्यंत. काहींना कामाचे पैसे मिळतात, पण तसं काही नुसतं शेख वसीम यांना गेल्या 6 महिन्यांपासून पगार सुद्धा झाला नाही. पण एकीकडे कित्येक कर्मचारी पगारवाढीसाठी व पेन्शनसाठी आंदोलन व उपोषण करतात, वसीमसारखे सुद्धा कर्मचारी असणं म्हणजे कौतुकाची बाब आहे. कर्मचारी यांची कामगिरी पाहता वाशीम जिल्हा रुग्णालयानं संपूर्ण महाराष्ट्रात पहिलं स्थान पटकावलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लोकाभिमुख आणि पारदर्शक प्रशासनाची संकल्पना साकार करण्यासाठी 100 दिवसांचा कार्यक्रम आखून दिला होता. या उपक्रमाअंतर्गत प्रशासनातील कार्यक्षमतेसह संकेतस्थळ सुधारणा, कार्यालयीन सोयीसुविधा, स्वच्छता, तक्रार निवारण, सुलभ जीवनमान, तंत्रज्ञानाचा वापर आणि गुंतवणुकीत चालना या निकषांवर मूल्यांकन करण्यात आलं. आरोग्य क्षेत्रात वाशीम जिल्हा सामान्य रुग्णालयानं संपूर्ण निकषांची पूर्तता करत राज्यात प्रथम क्रमांक मिळवला. 100 दिवसांच्या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे, आरोग्य उपसंचालक डॉक्टर कमलेश भंडारी यांच्या मार्गदर्शनात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे यांनी केलं होतं. अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अविनाश पुरी व संपूर्ण चमूने कठोर परिश्रम घेतला. वाशीम जिल्हा रुग्णालयाचे हे यश आरोग्य व्यवस्थेतील सकारात्मक बदलाचं प्रतीक असून भविष्यातील आरोग्य धोरणांसाठी एक आदर्श दिशादर्शक ठरेल यात शंका नाही. राज्यात वाशीमचा नवा रेकॉर्ड. यापूर्वी राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रम निर्देशांक अंमलबजावणीत दरमहा कामगिरीत राज्यात जिल्हा शल्य चिकित्सक संवर्गातून वाशीमचे डॉक्टर अनिल कावरखे 5 वेळा प्रथम, तर वार्षिक कामगिरीत देखील राज्यात अव्वल होते. आता सीएमच्या 100 डेज कार्यक्रमात उपक्रमातही वाशीमचे जिल्हा रुग्णालय राज्यात प्रथम आलं. आरोग्य विभागाच्या इतिहासात हा मान केवळ वाशीमलाच मिळाल्यानं नवा रेकॉर्ड नोंदवला आहे.